Hello friends, good morning, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही कुठेतरी चाललेलो आहे. ते कुठं चाललो आहे आम्ही ते नाही सांगणार तुम्हाला.
जाताना सांगा.
तर अशीच छोटीशी ट्रिप आहे, जास्त लांब पण नाही आहे, इथेच आपल्या बारामतीच्या जवळ जाणार आहे. तर आज आमचे मामा आणि त्यांची फॅमिली येणार आहे फलटणवरनं, तर त्यांच्यासोबत आम्ही जाणार आहे.
तर एक तास वाट बघितल्यानंतर ना फायनली इथं सर्वजण आले आणि आम्ही निघालो होतो कन्हेरीला. तर खूप दिवसांपासून त्यांचं चाललं होतं की यायचं यायचं, त्यांना आपलं मंदिर वगैरे बघायचं होतं. मग फायनली आज त्यांना वेळ वगैरे भेटला, मग त्यामुळे ते सर्वच जण आले. म्हणलं मग आज एक छोटीशी ट्रिपच करूया, खूप दिवसांनी आम्ही असे सर्वजण एकत्र आलो होतो, भेटलो होतो, मग चला म्हणलं आता. मग इकडे आम्ही कन्हेरीमध्ये पोहोचलो आणि कन्हेरीमधलं हे आपलं हनुमानाचं मंदिर आहे. तर आज शनिवार असल्यामुळे गर्दी होती, मग आम्ही सर्वांनी दर्शन वगैरे घेतलं. हे खूप जागृत देवस्थान आहे बरं का, म्हणजे असं म्हणलं जातं. आणि इथं समोरच एक रामाचं पण मंदिर आहे. तर आम्ही सर्वजण तिथं मंदिरामध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं. आज शनिवार असल्यामुळे मंदिरामध्ये प्रवचन वगैरे चालू होतं, खूप भारी वाटत होतं, एकदम मन असं प्रसन्न झालं होतं सगळीकडे बघून.
हा तीन गुण. म्हणून दिसणारा देह जगताचा लय पंचमहाभूता, पंचमहाभूतांचा लय तीन गुण.
तिथून दर्शन वगैरे घेऊन झाल्यावर आम्ही इकडे पुढं आलो. तर इथं दत्ताचं मंदिर आहे आणि त्याच्याच मागे असं महादेवाचं पण मंदिर आहे. मग तिथं आलो आम्ही, दर्शन वगैरे घेतलं आणि सर्वांना खूप जास्त भूक लागली होती, त्यामुळे मग आम्ही म्हटलं की कुठंतरी बसावं आणि जेवण वगैरे करावं.
बघ हात कर इकडं, बघ इकडं,
भूक लागली. हा,
हाय कर हाय.
आहे का पाणी? नाही.
तिथून पुढं आल्यावरती एक जुनं मंदिर आहे बघा हनुमानाचं. मग तिथेच आम्ही त्या मंदिरामध्ये जेवणासाठी बसलो. खूप दाट अशी सावली वगैरे होतं, तर त्या मंदिरातच बसलो आम्ही जेवायला. मग इथे आम्ही दोघी जेवण वाढत होतो, सर्वांनाच खूप जास्त भूक लागली होती, दुपार पण झाली होती. मग आम्ही इकडे आता जेवायला बसलेलो होतो बघा. तर इथे आम्ही दोघींनी सर्वांना जेवण वाढलं. त्याच्यानंतर ना आम्ही दोघींनी आम्हाला पण वाढून घेतलं आणि आमच्या इथं निवांतपणे जेवणं चालू होती. तर मामींनी सुद्धा डबा बनवून आणला होता आणि आम्ही इथनं बारामतीतनं पण डबा बनवून घेतला होता. तर जेवणामध्ये बटाट्याची भाजी होती, ठेचा होता, चपात्या होत्या, मसाले भात होता. परत आम्ही तिथूनच सुक्की भेळ घेतली होती आणि कच्ची दाबेली वगैरे पण घेतली होती. तर पोट भरून आमच्या सर्वांचं जेवण झालं.
जेवण वगैरे झालं, फुल जेवण वगैरे केलं आम्ही. आणि आता आम्ही इथं थांबलोय बघा, थोडेसे फोटोज काढणार आहे आणि रील काढणार आहे.
बाकीचे सगळे बघा तिकडं आहे, आम्ही दोघे इथे आहे. मस्त वाटते खूप.
इथे आजूबाजूला सगळीकडे हिरवेगार अशी शेती होती आणि इथं बघा आकाशला कोण भेटले आणि आकाश त्याच्यासोबतच खेळत बसला होता इथं खूप वेळ. आमचं जेवण वगैरे झाले होतं, तर त्याच्यानंतर ना इथली साफसफाई वगैरे बघा ह्या दोघांनी हातात घेतलं होतं ते काम. आपण कुठं जरी गेलो तरी तिथे आपण घाण केली, खाल्लं वगैरे तर ते सगळं कचरा वगैरे फेकून द्यायचा व्यवस्थित.
झाडूवाल्याच्या जागा बघा सुटल्यात त्या कुठं.
अरे त्यांनाच लय पगार असतो.
चाळीस पन्नास हजार पगार असतो त्यांना.
मग.
तिथं मंदिरामध्येच आम्हाला एक आजी भेटल्या, तिथंच एका छोट्या घरात त्या राहत होत्या. त्या एकट्याच राहतात बघा इथं, त्यांची मुलं वगैरे त्यांना कोणच सांभाळत नाही आहे. जरी कधी इकडं कनेरी साईडला जर कोणी आला तर नक्कीच त्यांना खायला वगैरे असं देत जा, त्यांच्या काही मोठी अपेक्षा नाही आहे. मुलांना लहानाचं मोठं करतात बघा आईवडील, आणि म्हातारपणात त्यांच्यावरती बघा कशी वेळ येते. आज ह्यांच्या मुलांनीच ह्यांना सांभाळायला असतं तर मग तिथं त्या आजींना आम्ही बोललो थोड्या वेळ आणि मग आम्ही तिथून निघालो.
चलो चलो बाय.
बाय, आम्ही लगेच.
मग तिथून आम्ही डायरेक्टली बारामतीला आलो आणि इथं माळ्यावरच्या देवीच्या मंदिरामध्ये आलो. तिथे मंदिरामध्ये आलो, दर्शन वगैरे घेतलं, थोड्या वेळ तिथेच मंदिरामध्ये बसलो आणि तिथून डायरेक्टली आम्ही आलो घरी. घरी आल्यावरती त्यांना निघायची पण घाई होती, मग त्याच्यामुळं मग घरी आलो, चहा पाणी वगैरे केलं. तिथून त्या सर्वांना सोडवण्यासाठी आम्ही खाली आलो. मग त्या सर्वांना सोडवलं आणि खरंच आजचा दिवस कसा गेला हे कळलंच नाही. खरंच फॅमिलीसोबत म्हणतो ना, दिवस गेलेला कळतच नाही.
तर आत्ताच ते गेलेले आहेत, आम्ही त्यांना सोडवलं. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.